खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी कृषी विभागानं सूक्ष्म नियोजन करावं. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खतं आणि बी बियाणं वेळेत उपलब्ध करावीत. कृषीविषयक योजनांचा लाभ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचवा आणि शेती उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते.
खरीप हंगामपूर्व आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. शेतकऱ्यांना योग्य दरात आणि वेळेत दर्जेदार खतं आणि गुणवत्तापूर्ण बी बियाणं देण्यासाठी कृषी विभागानं योग्य नियोजन करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. ज्वारी, सोयाबीन, भुईमूग, भात तसंच इतर कडधान्य यांच्या उत्पादन वाढीसाठी सूक्ष्म नियोजन करावं. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी पीक कर्ज वाटपाचं तीन हजार आठशे अठ्ठावन्न कोटींचं उद्दिष्ट वेळेत पूर्ण करा. पीक कर्ज, पीक विमा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा यांसह अन्य शासकीय योजनांमध्ये शेतकऱ्यांना सहभागी करून घ्यावं. गांडूळ खत आणि सेंद्रिय खत निर्मिती प्रकल्पासाठी कृषी विभागानं विशेष प्रयत्न करावेत. खरीप हंगामात खतं आणि बी बियाणांची टंचाई होऊ नये यासाठी आवश्यक खत साठा करावा. युरिया पुरेशा प्रमाणात उपलब्ध करावा. एकूणच कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना पीक पद्धत आणि इतर शासकीय योजनांची माहिती देऊन उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कृषी सहसंचालक बसवराज बिराजदार, जिल्हा कृषी अधीक्षक अरुण भिंगारदिवे, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, कृषी उपसंचालक आनंदा जाधव, लीड बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, अभयकुमार चव्हाण, डॉक्टर अशोक पिसाळ यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.